निफाड तालुक्यातील दीक्षि येथे तरुणाचा संशयास्पद मृत्यू, ओझर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. संतप्त नातेवाईकांचा तब्बल सहा तास मृतदेह ठेवून रास्ता रोको. दीक्षि येथे राहुल अलबाड वय एकोणावीस या तरुणानं गुरुवार अकरा जानेवारी रोजी दुपारी अकराच्या सुमारास दीक्षि गावातील रमेश टर्ले यांच्या शेतात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. मयताच्या नातेवाईकांनी शेत मालकावर आत्महत्येचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मयताचा मृतदेह रस्त्यावर आणून तब्बल सहा तास दीक्षि सुकेणे रस्ता रोको केलाय. रात्री उशिरा ओझर पोलीस ठाण्यात शेतमालकाच्या मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर पहाटे मृतदेहावर दीक्षि येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असं की फिर्यादी मयताचे वडील निवृत्ती अलबड यांच्या फिर्यादीनुसार मूळचा सुरगाणा गावातील राहुल निवृत्ती अलबट हे दीक्षि येथे वास्तव्यास असून मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्यानं गावातील शुभम रमेश टर्ले यांच्याकडून बहिणीच्या लग्नासाठी चाळीस हजार रुपये उचल घेतली होती. घटनेच्या दिवशी सकाळी शेतकरी टर्ले हे मयत राहुल यास नेहमीप्रमाणे सकाळी त्याच्या घरी जाऊन कामावर येण्याचा हट्ट धरला. त्यावेळी मयतानं मी आजारी असल्यानं कामावर येऊ शकत नाही असं सांगितलं. त्यावेळी टर्ले यानं त्यास पैसे फिटेपर्यंत तुला कामावर यावेच लागेल असं त्यानंतर टर्ले यानं त्यास जबरदस्तीनं बळजबरीनं त्याचे मोटरसायकलवर बसून आरोपी त्याच्या द्राक्षबागेच्या शेतात घेऊन जाऊन त्या शिवीगाळ करून मारहाण केल्यानं त्या मानसिक त्रासाला कंटाळून मयतानं टर्ले यांच्या शेतात काहीतरी विषारी औषध सेवन केल्यानं त्यास उलट्याचा त्रास होऊ लागल्यानं त्यास उपचारासाठी श्री सेवा हॉस्पिटल ओझर येथे दाखल केलं असता डॉक्टरांनी तो मयत झाला असल्याचं सांगितलंय. शुभम रमेश टर्ले याच्यावर मयतास आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रास्ता रोको आंदोलनानंतर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील भामरे, ओझर पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी व पोलिसांचा मोठा फौजफाटा दाखल झाल्यानं दीक्षि येथे छावणीचं स्वरूप आलं होतं.
राज सांगत
थांब एक मिनिट,
माझ्या पार त्याचा जीव गेला.
थांब पहिल्यापासून सांग.
एक मिनटं. म्हणजे सकाळी यांनी अ, बळजबरी नेलं का कामावर?
हा, बळजबरीने येले घरातून गच्चीला धरून कामावरती मळ्यात.
मळ्यात नेलं.
हम्म.
आणि तुम्हाला फोन केला होता का यांनी काय?
फोन होता त्यांचाच गडी आहे मळ्यातला, म्हणजे आमच्याच नातेवाईक. त्यांना बोलवलं तर आम्हाला घ्यायला.
हां.
मग आम्ही इथून गेलो. मग आम्हाला काय मधी नेलं नाही, आम्ही त्याला घेतलं, माझ्या मांडीवर होता तो.
हां.
मग त्याला आम्ही ते काच थोडी खाली केली, त्याला श्वास तर दवाखान्याचा तवर होता, जिवंतच होता.
हं.
आणि आम्हाला मधी नाही येऊन दिलं. मग नंतर आम्ही बाहेर आलो. यांना माहिती असेल का त्याचा जीव गेला तरी हे नाही यांनी सांगितलं नाही आम्हाला. उलट चहा प्यायला गेलं पण विचारून नाही पाहिलं यांनी.
हा का?
तोंड लपत हिंडला ना तो भाड खाऊ.
विचार तोंड तोंड लपून उलट चहा पित होता.
तो टरल्या बोलवत आई घाल्या इथं भाड खाऊ.
आम्ही
त्याची भावजाई उपटायला आली ती का इथं द्यायच्या ना गांडीवर पैसे कमवून आमच्या लेकराचा जीव घेतला.
अकरा वाजता साडे अकरा साडे अकरा वाजता गेलो तो.
हा का?
म्हणजे चाळीस हजार रुपये फिटल्याशिवाय पाठवायचं नाही, जीव घेऊन पाठवला.
म्हणजे पैसे अंगावर होते म्हणून दमदाटी करून घरून नेलं होतं का?
अंगावर पैसे चाळीस लाख. काय किती पैसे? चाळीस चाळीस हजार होते.
ते पोलीस येत आहे आणि एक गुन्हे दाखल झाले पाहिजे, आश्वासन आपल्याला मिळाल्याशिवाय हालायचं नाही तुम्ही, बरं का?
आम्ही हलणारच नाही इथून. आम्हाला पाहिजेत, आमचे पोर आहेत, आमचे नवरे आहेत, आम्ही हलणारच नाही इथून.
आज केला केलं, उद्या दुसऱ्या पोराला करतील भाड.
तेच होणार आहे ना, तुम्ही आता आवाज उचलला तरच.
सगळ्यांची शूटिंग घेणार.
टरल्या बोला भाड्या इथं, दोघं पण बोला, दोघं पण इथं.
ज्याला नाही बोललं तरी चालेल, पण मी बोलणार आहे.
काय दमदाटी करत होते का?
माझा नवरा जातोय आणि मी पण, माझे पोर आहे माग, मी तर बोलणार.
तिकडं मारायचा तो भाड खाऊ, तो टरले आई घाल्या.
दमदाटी करत होते ना ते? किती वेळा मारलं यांनी त्याला?
दोन तीन वेळाच मारेल.
हा का? म्हणजे कामावर नाही आले म्हणून डायरेक्ट मारायचे का?
घरातून ओढून नेलाय.
घरातून ओढून नेलं
आणि मरेल माणूस घरी पाठवलाय त्यांनी.
हा.
भाड खाऊ तो बोलवा इथं.
मग जिवंत नेला, जिवंतच पाहिजे आम्हाला पण.
आम्हाला जिवंत
अशा भाडकांना सोलून काढायचं रे, तुम्ही तोंड का पाहता रे?
अरे कर्ज कधी फिटणार आहे माणूस परत येणार आहे का आमचं वाला?
अजून सुद्धा त्यांनी तोंड नाही दाखवत त्या भाड्याने.
सुद्धा नव्हता तो तो दवाखान्यात सुद्धा नव्हता,
या ना पुढे या ना.
या दवाखान्यात पण येईल नव्हता का?
राहिला तिकडे.
नाही, फक्त तो पोरे आला होता.
तो पोरे बोलवा.
त्यांना पैशाचा माज आहे मग जास्त.
दुसरे शहाणपणा शिकवते तर काय करायचं? तो मालक पाहिजे, मालकाच्या इथं कामाला होता ना तो.
भाड्याचा.
त्यांनी ते सहकार्य करायला तर यायला पाहिजे ना, त्याची चुकी नसताना.
दुसऱ्यांना पुढे दिलं करून पाकिस्तान मध्ये राहू राहिला का?
म्हणून तो तोंड लपवतो ना तो.
डेड बॉडी आणाय तुम्ही.
पोस्टमॉर्टम करेल.
हो, ऐका, हे बा, एक ही डेड बॉडी घेऊन
शांत नाही येत.
हाल करायची.
नाही, काय काय मारून टाकलं त्याला आणि काय आला?